संत्र आहे एकदम, ओळखणारच नाही तुम्ही लिंबू आहे की संत्र आहे. हे बघा, ती बघा किती लागलेत. खालच्या साईडला घेऊन जातो, तिकडे पण आहे. हे बघा, लिंबच लिंब लागलेत. तुमच्याकडे पण अशी कोणती लिंब आहे की लिंबी आहे की? तो बघा तुम्हाला दाखवतो, बोललो ना संत्रा एवढा लिंबू. तो बघा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आता सकाळ सकाळ मी उठून बागेमध्ये आलेलो आहे, कारण की बागेत बरेच दिवस पाणी लावलेलं नव्हतं आपण, आणि आता पाणी लावलेलं आहे, पंप वगैरे चालू केला आहे आणि मी बागेत आलो आहे, कारण की सकाळचा आधी पंप चालू केलेला होता आणि आता थोडा वेळ मी बघायला आलो आहे सगळं फ्रेश वगैरे होऊन. तर आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता आपली बागेतली झाडं, आणि तुम्हाला तिकडे मी घेऊन जातो. आपण ठिबक सिंचन केलेलं आहे बागेत झाडांना, तर कसं काम करतंय तुम्हाला दाखवतो मी. तर चला मित्रांनो, बाग स्टार्ट होते आणि हे ठिबक सिंचन हे बघा आपण केलेलं आहे आणि पूर्ण बाग ओली ओली करून टाकलं आहे यांनी. तर आता फिरवतो याला, अंगावर येईल आपल्या. हा बघा एक आला. या वरच्या साईडला आपलं पाणी लावायचं राहिलेलं आहे मित्रांनो. तर आधी खालचा पट्टा आपल्याला पूर्ण क्लिअर करायचा आहे. हे बघा, ते पाईप फुटलाय थोडा, चालतंय तेवढं. हे बघा असं झालंय. आणि ही आपली पहिली मोठी बाग आहे आणि ही नवीन बाग आपली लावलेली आहे. पहिली ही जुनी वरची होती ती आहे, आणि आता ही मोठी बाग आहे आपली खालची, म्हणजे नवीन लावलेली जुनी नवीनवाली. हे बघा सकाळचं कसं दिसतंय बघा, मस्त वाटतं. हे बघा, मला सांगा तुमच्याकडे पण बाग असतील तर तुम्ही किती वेळा पाणी लावता बागेला? हे बघा, आमचं दोन दिवसांनी एकदा लावतो, कारण की इकडचं वातावरण झाडांना खाली ऊन पोचत नाही जमिनीपर्यंत, त्याच्यामुळे झाडांना एकदा पाणी घातला की झाडं हिरवीगार राहतात. आणि जास्त पाणी घालायची म्हणजे जास्त पाणी घालावं लागतं, पण एवढं पण नाही, कारण की झाड मोठी आहेत आता आणि खाली ऊन जोपर्यंत जमिनीला पोचत नाही तोपर्यंत जमीन सुकत नाही, असं आहे इकडे. हे बघा झाडं छोटे आहेत आपली, माड थोडे थोडे लागायला लागलेले आहेत. हे बघा इकडे पण आपण केलेलं आहे. हे बघा असं काय आहे. आणि ही आपली वरची बाग जुनीवाली पोपली बघा मित्रांनो कसे घडाने लागलेत. हे बघा मी तुम्हाला लिंबी सांगतो. मी माझी आजी आहे तिच्या मम्मीकडे ही तिच्याकडून आणलेली आहे, म्हणजे माझ्या पणजी पणजी आहे तिच्याकडे ही लिंबी होती. आणि आता <clears throat> ही लागत नाही, पण तिच्याकडे जो लिंबू होता ना त्याचा एकदम संत्री एवढा मोठा मोठा लिंबू होता. तर तुम्हाला दाखवतो, तिथं आम्ही त्याचं एक कलम पण तयार केलं आहे लिंबीचं, तर ते तुम्हाला नेऊन दाखवतो मी आता. हे बघा, आता बागेत आलो आहे मी. सकाळ सकाळ बागेत आल्यावर मस्त वाटतं जरा वातावरण, मग एकदम फ्रेश होऊन जातो. अरे यार, हे बघा इथं कोणतरी फोपलच मोडली आपली. शेट, ती गेली, कोण आहे काय माहित. अशी इथं वरच्या साईडला पाणी लावले नाही, हे आपल्या खालच्या साईडला तुम्हाला दाखवलं मी पाणी लावलं होतं ते. आता हे पण कलमं तयार केलेले आहेत. हे बघा पप्पांनी तयार केले ती. हे बघा खाली काहीतरी टेकू लावायला लागणार आहे आपल्याला, बरोबर वाटेवरच आले. हां, असं वरती करावं लागेल. इथं मिरच्या वगैरे लावल्यात आजीने आमच्या. हे बघा मिरच्यांची झाड आहेत. अननस बघा आपल्याकडे की तुम्ही मगासपासून बघितलं असेल व्हिडिओमध्ये, बरेच अननस आपल्याला दिसतात, पण लागतात पण मित्रांनो तेवढेच, जसे आहेत तसेच लागतात. आणि मेन म्हणजे ही तुम्हाला लिंबी दाखवायची तर केवढी झाली बघा. आता लिंब लागायला सुरुवात झाली, अजून मोठे होतात, पिकतात पूर्ण लिंब. हे बघा लिंब बघा, लय मोठे मोठे लिंब होतात. संत्रा आहे एकदम, ओळखणारच नाही तुम्ही लिंबू आहे की संत्रा आहे. हे बघा ती बघा किती लागलेत. खालच्या साईडला घेऊन जातो, तिकडे पण आहे. हे बघा लिंबच लिंब लागलेत. तुमच्याकडे पण अशी कोणती लिंब आहे की लिंबी आहे का? तो बघा तुम्हाला दाखवतो, बोललो ना संत्रा एवढा लिंबू, तो बघा केवढा झालाय बघा, एकदम संत्रा वाटतंय की नाही बघा, एकच पिकलाय वर. तुमच्याकडे कोणती लिंबी अशी असेल, गावठी लिंबी आहे की अशी बाजारी आहे तर सांगा. हे आम्हाला बाजारी वाटतंय कारण की खूप मोठा लिंबू आणि चव बघाल तर तुम्ही लिंबू एकदम आंबट आंबट मस्त लागतं. पण काय होतं बाजारामध्ये हे लिंबू घेत नाहीत लोक, त्यांना ते छोटे पाच रुपयेवाले, हा पाच रुपयावाले दोन किंवा दहा रुपयावाले दोन ते लिंब परवडतात. हा एकच लिंबू आपला किती काम करतो मित्रांनो, लय भारी. हे बघा खाली पडलंय. ह्याचं सरबत तर तुम्ही बनवलात तर लय उत्तम, एकदम स्वादिष्ट लागतं खूप. हे बघा तर असं आहे.
केवढा आकार घेतला आहे बघा. आणि इथं दुसरी पण आपली लिंबी तयार होते. हे बघा, ही एक कलम पप्पाने तयार केली होती लिंबीची. हे बघा किती आहेत आतमध्ये. हिला पण, ही पण आता लागायला लागलेली आहे. आणि हे आपले जामचं आहे. तुम्हाला जामचे मी सविस्तर व्हिडिओ बनवून देईन, कारण की <clears throat> आता जाम लागले होते आणि ते वटवाघूळ तुम्हाला माहिती आहेत ना, वटवाघूळ येऊन वाट लावतात, त्याच्यामुळे मला दाखवता आलं नाही. मी त्यासाठीच आलो होतो बागेत बघायला लागलेत काय. तर आता मी घरी निघालो आहे. असं काय आहे, सकाळीच लवकर उठून किंवा असं थोडंफार झाडांना पाणी लावावं लागतं. आपण कामावर जातो त्याच्यामुळे काय लक्ष द्यायला वेळ भेटत नाही. पण आता सकाळीच पाणी वगैरे लावून मी आलो, बघून गेलो आहे. तर असं काही आहे. तुम्हाला मी लिंबे पण दाखवली. तुमच्याकडे जर लिंब अशी असतील तर मला नक्कीच सांगा. आणि या लिंबाचं जरा मला नाव सांगा मित्रांनो, मला नाव माहीत नाही. आम्ही त्याला मोठा संत्रा लिंबू बोलतो, कारण की आहेच तो संत्रा एवढा मोठा, त्याच्यामुळे आम्ही तसं नाव ठेवलं आहे त्याला. तुमच्याकडे काय बोलत असतील मला सांगा, नक्कीच सांगा. तर आपण आता थांबूया, मला पण आता कामावर जायचं आहे. आपण जास्त वेळ न घेता आता मी व्हिडिओ थांबवतो. आणि तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडले असेल मी आशा करतो, कारण की कोकणातील कोणती व्हिडिओ अशी आपल्याला हे करून देत नाही. इकडचं वातावरण तुम्ही बघितलं तर शहरापेक्षा खूप चांगलं आहे. आणि बऱ्याच लोकांना कोकणात कोकणातले असतात, मुंबईला कामासाठी वगैरे जावं लागतं. पण मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला इकडचं वातावरण किंवा तुम्हाला असं वाटूनच देणार नाही की तुम्ही कुठे बाहेर गेलात. तर मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळे असे व्हिडिओ देत राहीन आणि तुम्ही बघा, नक्की बघा, तुम्हाला गावची नक्कीच आठवण येईल. तर आता मी इथे थांबतो, आपण आणखीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया. धन्यवाद.